हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांच्या प्रचारार्थ शहापूर परिसरात माजी खासदार निवेदिता माने यांच्या मार्गदर्शनाखाली गुरुवारी पदयात्रा काढण्यात आली. या पदयात्रेत महायुतीच्या कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला होता. तर मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असल्याची प्रतिक्रिया शिवसेना शहर प्रमुख भाऊसो आवळे यांनी दिली. इचलकरंजी शहरात खासदार धैर्यशील माने यांचा प्रचार दुसऱ्या टप्प्यात सुरू झाला असून प्रचारात महायुतीच्या कार्यकर्त्यांनी गती घेतली आहे. गुरुवारी शहापुरातील प्रभाग क्रमांक 1, 2, 3 मध्ये पदयात्रा काढून प्रचार करण्यात आला. त्यामध्ये गणेशनगर, सावली society, rotary colony, Jawaiwadi, Siddheshwar colony, Shahu colony, Samaj Mandir, Patilmala, Torananagar, RK नगर या प्रभागात प्रचार करत मतदारांशी माजी खासदार निवेदिता माने यांनी संवाद साधला. यावेळी माजी उपनगराध्यक्ष रणजित जाधव, माजी नगरसेवक किसन शिंदे, रणजित अनुसे, दादासो भाटले, अशोक चव्हाण, सुमन चव्हाण, अमरीश वीरापुरे, किशोर नेजे, राकेश वाजे, आकाराम सावंत, पांडुरंग सोलगे, जयेश बुगड, सुरेश कांबळे, प्रमोद कोष्टी, विनायक सूर्यवंशी, विनायक लोकरे, राहुल पाटील, अक्षय चव्हाण, जाफर मुजावर, मुस्ताक जमादार, बाळासाहेब देशमुख, विकास शिंदे, राजू चव्हाण, जावेद कुन्नूर, विजय पाटील, राजू वाघमारे, इक्बाल मकानदार व महिला कार्यकर्त्या मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.